1 सप्टेंबर 2025 रोजी देय असणारे माहे ऑगस्ट 2025चे वेतन, निवृत्ती वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतन गणेश उत्सवापूर्वी प्रदान करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाचा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आलेला आहे. त्या संदर्भातली माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण वित्त विभागाचा 21 ऑगस्ट 2025चा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाची परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना आणि त्यानंतर आहे तो शासन निर्णय. उपरोक्त वाचामधील शासन निर्णयातील परिच्छेद 1(8 मधील तरतूद शिथिल करून दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणाऱ्या माहे ऑगस्ट 2025 या महिन्याच्या वेतनाचे आणि निवृत्ती वेतनाचे, कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रदान दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यासाठी मुंबई वित्तीय नियम 1959 मधील नियम क्रमांक 71च्या तरतुदी तसेच महाराष्ट्र कोषागार नियम 1968च्या खंड 1 मधील नियम क्रमांक 328 मधील तरतुदी देखील तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करण्यात येत आहे. वेतन देयकांचे आणि निवृत्तीवेतन, कुटुंबी निवृत्तीवेतन देयकांचे प्रदान दिनांक 26 ऑगस्ट 2025 या विहित दिनांकास होण्यासाठी सर्व संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी परिपूर्ण वेतन, निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन देयके यथास्थिती संबंधित उपकोषागार कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे त्वरित सादर करण्याची दक्षता घ्यावी. सदर तरतुदी जिल्हा परिषद मान्यताप्राप्त व अनुदानित प्राप्त शैक्षणिक संस्था, अकृषी विद्यापीठे, कृषी विद्यापीठे व त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालयांचे अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना देखील लागू होतील. या संदर्भात संचालक लेखा कोषागारे, महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई तसेच राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालय व उपकोषागार कार्यालय यांना आवश्यक त्या सूचना तात्काळ निर्गमित कराव्या. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून आपण तो संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता.
वेतनाच्या अनुषंगाने हा वित्त विभागाचा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे, जो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अधिकारी आणि अन्य सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी देणार आहे. वेतन, निवृत्तीवेतन आणि कुटुंब निवृत्तीवेतन गणेश उत्सवापूर्वी प्रदान करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाचा हा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.